हाय मित्रांनो, नमस्कार. <laughs> हिची बघा, हिची बघा, हिची बघा, काय बडबड बडबड चालू आहे प्रणवीची, बघू शकता. तर या सगळ्यांनी जेवण करायला. बघा काय स्पेशल आज आमच्याकडे जेवण.
जरा मोठं कर.
कोलंबी, कोलंबीचा रस्सा आणि हे बघा. बंद कर ते, बंद कर. हा हा आहे ना बा, हा एक मोठा तुला आगाव, म्हणजे एवढा आगाव आहे ना प्रमाणाच्या बाहेर. आणि बघा टोलकी, टोलकी तुम्हाला माहिती आहे का? टोलकीचे मासे आहेत. तर या सगळ्यांनी खायला आणि कोलंबीचा रस्सा केलेला आहे. हे बघा.
मला कोलंबी नको.
कोलंबी.
का कोलंबी नको? मच्छी घे. रसा नको तुला? रसा नको?
ही बहीण आली 3 नंबर.
हा?
आणि तो मुलगा आहे, तिकडं बसलाय. हा इकडं संभव बसलाय, इकडं प्रणवी बसली आहे, बघू शकता. तर या सगळ्यांनी जेवण करायला. बघा आता दिसतंय इथलं तुम्हाला सगळ्यांना. माझं वाटव, माझं वाटव.
मसाला.
ए, तो नको ना, तो डोकं आहे.
डोकं आहे?
इथे ठेव, त्याला नको ते डोकं. बस आणि आता एक एक दोन दोनच दे.
सगळा मसाला आहे. बस.
तर झालं का तुमचं जेवण सगळ्यांचं? आणि मी काय आणलं नाही बघा, मी नाही आणलं कोलंबी मच्छी मासे बिशे. बहिणीनेच आणलं नाही, तिनेच पैसे दिले ना, तिनेच आणलं नाही, मी काय नाही आणलं. आता प्रणवीला भरवायला लागलं नाही ना प्रणवी?
हा ताट कोणाला आणला होता? तुला आणला होता?
तुला इथे खाता येईल काय? नाही तर मला दे.
घेते आता. संभवलं द्यायला पाहिजे होता.
हम्म.
काय?
मला देतो. माझं डोकं ठेव इकडे काढून. माशाचं डोकं नाही आवडतं मला. टाक इथे डोकं. हा तुझं हो माहिती आहे, आज तुला भरवते मी ह्याच्यात. इथे टाक. हम्म. तू नाही, तुला नाही खाता येणार. तू खातोय? <laughs> मी खातोय. तू खाणार आहेस? हो. तुझ्या हाताने खाशील? तुझा ग्लास कुठे बारका? प्रणवीचा छोटा ग्लास आहे. बाटल्या ठेव बाजूला, बाटल्या इकडे, बाटल्या हात नको लावू. लोकांच्या बाटल्या ठेव. पार्टी. हा लय आगाव आहे, लय म्हणजे लय. दिवसभर पोरं. राहू दे, सांडू दे, चल.
असू दे.
सांडू दे, सांडू दे, चल, पुसायला लागेल परत. राहू दे, राहू दे, सांडू दे, घे चला.
अरे भात.
तुझ्या ह्याच्यात तुझ्या बारीक तुकडे कर त्याचं. मला काहीतरी अंदाज संभव. ही बघ, ही बघ.
काला त्याची गेला. हा घे तू चौसर डिश.
राहू दे, मला डिश ठेव. तुला ह्याच्यात देव. स्वतःच्या हाताने खाते बघ कसं वडते जोरात जोरात. हाय.
चल, चल, चल.
खा.
खा घे.
सावकाश सावकाश खा. आणि हा पाणी घे. इकडं जेवण करायला सुरुवात झाली सगळ्यांची. पिल्लू आता पिल्लूला देते पहिला. स्वतःच्या हाताने खायला लागली. तर चला मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सगळ्यांनी या जेवण करायला. सगळ्यांनी जेवण करायला या. सगळेजण दिसते. या सगळ्यांनी जेवण करायला. हा बघ कसं खातोय दात पाडक्या. हा आर्यन, हा आर्यन आणि हा दात पाडके आहे बरं काय. समोर दात पडले तर बघा, त्या दातातून जीभ कशी बाहेर काढतोय बघितले काय? दिसते काय?
काय तर.
जीभ काढतोय बाहेर दातातून. तर बाय बाय सगळ्यांना. आईला बोलवायची होती ती कधी फोनच पण लागत नाही, ती येणार तरी कोणाबरोबर. तर जाऊ द्या. ही बघा कशी प्रणवी बघा कशी हाताने खाते मस्तपैकी. बघितलं का? दोन पाय लांब करून हाताने खाते. बाय सगळ्यांना.